बाई, ह्या लिफ्टचं भ्याव वाटतंय. व्यायाम करीत होती, डाईट करीत होती, तरी पण जे व्हायची तीच झालं. किती तिच्या जीवाला वाईट वाटत असं. आता मला समजून सांगावं लागल तिला. काय खरंय. कुठशी गुडघा दुखतो एक तर माझा. कुंकड नेली काय जुनी आता. तिथून हिथं, हिथून तिथं, तिथून तिथं. कोणाला विचारू? अगं रेशमे, अगं तिसऱ्या मजल्यावरच हिंडत होते मी धुंडीत.
आता तुम्हाला माहित नाही का, आता नववा झाला नाही मजला आहे.
आता कितवा आहे ह्यो?
नववा मजला तुम्हाला दिसा नाही का बाहेर?
तिथवर चढत चढत आले तिसऱ्या मजल्यावर, गुडघा पार गेला आणि मग ती भेद भेद बसले लिफ्ट मध्ये.
नाही, त्या लिफ्टला काय घाबरायचंय?
रेशमी, लई चोपली ग, खराब झाली. हा, खराब झाली. आणि तुझे कुठे गेली?
गोळ्या आणायला पाठवलंय. ते मेडिकल माहित नाही का, 10 वेळेस हे आणा ते आणा सगळं चालूच असते. तुम्ही काल का नाही आल्या बरं?
अगं काल काय सांगती, माझा गुडघा लय दुखत होता, म्हणलं जाईन उद्या. फोन तुझा बंद, म्हणलं झोपली असं.
नाही, तर कधी रेंज असती नसती त्याच्यामुळं.
शिरा आणलाय पातळ करून, गरम गरम खा.
शिरा खाऊ खाऊ कटाळा आला गाड्या.
अगं तवर खावा लागतंय 10-12 दिवस, मग भाकर ती चुरून घालीन चांगली.
नाही, यांना पाठवलंय मी आणायला, ते ज्यूस आणत असते. खाली गेले, तुम्हाला दिसले नाही का खाली?
नाही दिसला. आणि ते ज्यूस बीस पिऊ नको की बाय रेशमी, ते परत कप बिप काय होईल.
राहू द्या ना पिशवी.
राहू दे, इथं ठेवते. रेशमी, बारीक रूम नव्हतं घेता येत भावड्याला. आणि तुला सांगाय काय झालं?
कुठे एवढा मोठा आहे तेव्हा?
आता किती मोठा आहे इथं, ती एसी बीसी का हाय वाटतं हे. परत ती टीव्हीन बिवीन कशाला ग, टीव्ही लावली होती काय भावड्यानी?
नाही लावीत, कोण लावीत आहे टीव्ही?
अगं ह्याला किती पैसे लागले असते नाही मोठ्या रूमला.
आता पैशाचं काय, आता घेतली आता त्यांनी.
त्या भावड्याला तेवढं कळत नाही, त्याच्या डोक्यात नाही शिजत तेवढं. तू म्हणशील परत आत्या लागल्या बडबड करायला इथं दवाखान्यात.
बडबड तर असते स्वतः कदा बडबडच आहे.
काय म्हणली?
काय नाही.
बारीक घ्यायचा आपला थोड्या पुरताच. आता किती दिवस झालं, 7 दिवस झालं तू ॲडमिट आहे.
कसे दिवस चालले माझ्या जीवाला माहिती आहे आता. हा, लेकरापासून लांब राहायचं सोपं नाही आहे. तुम्ही गेलते का नाही आज दवाखान्यात? तिकडून आले तुम्ही?
आता 4 चक्रा मारल्यात मी रेशमी. गुडघा दुखत आहे तरी जाते आणि येते. चांगलं आहे बाळ.
आहे ना.
हा.
तेच ना बाई, ते आता ते तरी बरं झालं की त्याचं ते हे गेलंय, तर कावीळचं टेन्शन होतं. बरं झालं आज रिपोर्ट आला सकाळी.
हा.
मग ते पण आता हे सकाळी घेऊन नाही का म्हणले, ते एक टेन्शन गेलं, बरं झालं. त्याचं अर्ध टेन्शन होतं.
नको डोक्यात घेऊ काय टेन्शन, चांगलं आहे बाळ. तुझ्या कवाची गेली?
तिलाही सापडत नाही, इकडून पळत आहे तिकडून पळत. एक काम करत बघा बरं कुठं दिसती का नाही, तर ती मग अशी गेली दुसऱ्यांच्या रूममध्ये. बघा एकदा, अवघड आहे, सगळे सारखेच आहेत. हे अजून आले नाही तर काही नाही तर बघा पटकेशी.
आता किती दिवस? अहो येईन बाई, ओ येईन बाई, इकडे आहे रूम.
मला रूमच विसरली.
तासभर झाले मी आलेले, कवाचे बघतात. हिथं आहे ना रूम.
रूमच विसरली होती मला.
आणि कवाचे गोळ्या आणायला, एवढ्याशा गोळ्याला एवढा वेळ असतोय व्हय?
अहो, गर्दी आहे तिथे मरणाची, लय गर्दी आहे.
तिथं त्या खाटावर किती राहाडा पडलाय. घरी तसं दारी आहे आपलं, कसं निर्मळपणा असतोय.
अहो, मग अशी आवरलंय राडा मी परत आणखीन उठवायचं बसवायचं तिथं.
कसं ते बेडशीट हे चांगलं हे करून ठेवावं लागतं.
तुम्हाला काय, मी एकटीच करीत आहे तिथं. हा.
एकटी करते मग काय होतं एकटी केलं तर?
मग उचलावं लागत, पुरीला बसवावं लागत.
म्हणजे आता आडव्यात बोलता का?
हा.
मी चांगलं सांगते, निर्मळ नारमळ ते सिस्टर लोक खवळत आहेत ना.
तुम्ही थोडंफार हातबोट लावायला पाहिजे ना, हाई आपली सून म्हणून.
आता ते नातवाटक नात्याकडे जाते मी.
नातातच दंग झाले तुम्ही, सुनाला विसरले होय.
अहो त्या बाळाकडे जायचं गरजेचं आहे. तुम्हाला काय माहित, गुडघा एवढा फाटफाट करते तरी मी जाते.
हा. नाही ना, सुनाला पण आठवण करायला पाहिजे.
आणि हिथंच आहे म्हणे मेडिकल, हिथंच आहे. कुठे हिंडत होते तुम्ही?
आ तिकडं आहे, खाली मेडिकल आहे.
चहा बी प्यायला गेलत्या काय?
नाही ना बाई, चहा कुठं पेली मी. आता तुम्हाला घेऊन जावं लागेल चहा प्यायला, येईन घ्यायला म्हणलं.
मी काय चहा पिते का?
नाही, मी पाहिजे त्यांच्या.
निर्मळवणी ठेवावं लागतं आपल्या घरच्यावानी.
हम्म.
चहावाल्याला इथंच बोलवायचं, येते चहावाले फिरत येत ना. रेशमे, शिरा आणलाय पातळ, उठ खा.
आता नको, नंतर खाईन.
अगं खावं लागतं, पोटात हे एवढं मोठं खाली झाल्यावर गप्पा गप्पा भरावं लागतंय. उले उले उले.
मस्त ते सकाळ धरून खाल्ले दोन चार वेळेस.
तिच्या कानाला का नाहीत बांधित?
आ, तीच बांधित नाही कानाला.
कशी नाही बांधित?
मी तीन वेळाच देते बाई बांध कानाला, बांधित नाही कानाला ती.
तुम्ही काय
ती म्हणते नको आता नाही बांधायचं मला म्हणते.
अहो मस्तक फटा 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 फटका वाजन तिच्या मस्तकाचा.
ते काय आणलंय बांधायला? कार्प बांध म्हणले होते मी, बांध.
कशाला हे आणलंय म्या गरम, उठ ग.
नको.
हाय का बांधित ती का बघा बरं.
नको बांधून ना त्या.
अगं बांध बाया.
डोकं पण विचरून देत नाही बघा, डोकं विचरायचे अजून तसंच पडलंय, डोकं विचरायचं.
आणि तेल लावलं होतं काय डोक्याला?
हा.
कशाला तेलाचा सुरगुडा केला?
डोकं दुखत आहे म्हणून मालिश केली ती डोक्याची.
अगं बया, मरणाचा गारटा पडलाय, ती आयशी का वैशी चालू, आणि त्याच्यात ते तिला तेलाच
तेल लावलं जरा डोकं गार पडत.
कशाच काही पण करीतात, डोकं गार पडतं.
तेल लावून डोकं
थांबा त्या हात द्या.
दर हा हळूच उठ.
हळूच उठ.
आई ग, या सीझरचं लय अवघड असते बाई, लय काम अवघड आहे.
थांब थांब.
आता इकडून सगळं दुखत आहे डोकं.
थांब. सारखा बाजूला.
हवंय.
हे हे का म्हणून आणलंय असं बांधायला बरं?
राहू दे, असंच आमच्या टायमाला असं गरम आहे हे.
आता असं गावठी वाणी काय असतंय?
थांब. आता काय इंग्लिश आणायचं का रेशमे तुझं डोकं?
पण हळू बांधा इकडं, बघा ना, सुई आहे इकडून.
हा. हा थांब, हात नाही लावीत. आणि असं राहू दे, हे कानपाट बांधल्यावर गार गरम.
त्या सुईमुळं बांधता येत नाही.
असं बांधायचं ढिल्ल ढाल. हा.
बस व्यवस्थित बस. डोकं विचारित त्या कंगव्याने.
आता बाई इचरू नका, हे गुतडा येऊन तर परत डोकं तिचं सनसन करीन. नका हे करू.
यांनी विचारलं होतं सकाळी.
बावड्याने विचारलं होतं का?
हा.
राहू द्या आता, नका इचरू. आणि असं बांधून राहू द्या कानाला, म्हणजे उभी ती बाळातनीला अंगावर द्यायचं. स्वेटर दिलते ना तिला?
ते
आणि स्वेटर का नाही घातला?
गरम होत होतं म्हणून नाही घातलं.
रेशमे जरा त्यांचं दोन शब्द ऐक. आता राहू द्या, माझ्या देखत नका उचलायचे नाटकं करू. हे बघा ना पसारा सगळ्या घरात जस काय राणा मिळ.
कवर उचलू बाई मी पसारा किती दिवस झाले तर तुम्ही थांबा एक दोन दिवस इथं. मी जाते बाळाकडं.
कशाला? हे तर काय नेट पडलं का तुम्हाला?
नेट पडलं नाही, तुम्ही थांबा 2 दिवस.
मी नुसतं सांगते की नीट नाटक पसारा बिसारा ठेवायचा. सिस्टर आल्या तर बोला त्यात. घरी तसं दारीन, सासरी तसं माहेरी असल्यावानी.
आत्या, दवाखाना आहे हो, दवाखाना.
अगं दवाखाना आहे, मग आपण सांगायचं हे उचेल ते उचेल. उचलायचं का नाही? झोपा यायचं वय इथं नुसतं.
आता ती एकटी तरी कवर करून तिलाही माझं सगळं करावं लागत आहे, सोपं आहे का?
आता काय भाकरी कालवण करायचं इथं रेशमी?
मग भाकरी कालवण नाही, पण तरी ती घरी जाती एखाद्या वेळेस जाऊन, ती पण डबा बनवून आणि ती सगळ्याच गोष्टी बघावं लागत आता, असं थोडी ना आहे. दवाखान्याचं काय सोपं काम आहे?
आणि तेल लावायचं काय सोंग होतं वय डोक्याला?
दुखत होतं डोकं म्हणून लावलं.
अगं ते सिस्टरला म्हणायचं मला गोळी बिळी दे एखादी.
मम्मी दी ते गरम गरम दी, कशात तरी प्लेटमध्ये दी.
धर बाई,
नुसतं आता
झालंय गार ते.
त्या सासूने शिरा आणलाय खा.
गोठलेलं खाऊ खाऊ कटाळा आला आता. प्लेटमध्ये बांधा.
चमचा असला तर त्यात द्या, गरम आहे. कशाला प्लेटमध्ये होती ती, गार होईल.
हा, प्लेटमध्ये नको तू चमचा दे.
प्लेट कुठं ठेवली गं?
प्लेटमध्ये नका, तसाच द्या.
धर बाई. त्या सासूने आणलाय का?
जरा जास्तच गरम आहे.
गरम.
गार होऊ दे पोळण जिबीला.
प्लेटमध्ये खाल्ला असतं ना.
नको, खात्यातच काय खायची ती.
प्लेटमध्ये जास्त गार होतं. कोमट कोमट खा.
खातासाच गरम गरम.
कोमट असलं मग गरमच आहे.
आणि पाणी जरा दाताला दात लावून पेत जा, असं पातळ करून देत जा.
असं देते पातळ करून.
ह्याच्यापेक्षा पातळ करायचं. आता ते येऊस तर ते.
आत्या, मी तर मस्त खाऊ राहिले इकडं, पण खाताना ना दरवेळेस मला लेकराचीच आठवण येते.
हा.
लेकरू एकीकडं, मी एकीकडं, दूध नाही आज लेकराला, काय नाही काय नाही, मला लय टेन्शन येतं, पण मी तरी रडत नाही.
काय नाही होत आता तुला.
हे मला लय धीर देतात, तरी मी रडत नाही.
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ.
नको.
आज किती दिवस झाले? आज 7 दिवस झाले लेकरापासून लांब आहे.
हा ग, चांगलंय बाळ, चांगलंय. तुझं जीव चांगलं झाल्यावर काय नाही होत.
बाळ चांगलं पितो खातो, बाळाच नको टेन्शन घेऊ.
काय नको टेन्शन. मला झोप नाही येत रेशमे.
रोज मी दूध काढून ते फेकावं लागत आहे एवढं सगळं.
हा ना, लेकराने पिला असत.
मला लई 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 कसं तरी वाटत आता, मला जेवण करू नाही वाटत.
गप
का बसा आता तुम्ही दोघी नका रडू.
गप, तुझ्या जीवाला धडाखडा झाला ना तुझा जीव. काय नाही, बाळ चांगलंय रेशमी. खाऊन पिऊन लवकर बरी होशील.
असं वाटतंय कधी जाईन एकदा जीन, कधी बाळाला बघून, असं झालंय.
बघशील.
तू बरी झाली ना बस.
पाना येतोय तुला. दूध यायला लागलं, फुटलंय दूध.
दूध मस्त काढावं लागते. दोन दोन तीन दिवसापासून काढू काढून ते दूध फेकावं लागत आहे.
हं. काय नाही होत, घरी आल्यावर पिन. असं घ्यावं ते गरम तिच्या ह्याच्यावर टाकायचं, वडणी बिडणी.
लय ते स्कार्फ घे मम्मी, तो पांढरा.
खा.
खाते नंतर.
म्हणलं नॉर्मल होईन, नॉर्मल होईन.
त्यो त्यो पलीकडचा तो झाडावाला.
कशाची नॉर्मल झाली, देवारच झाला.
बघा आता, आपल्या हातात काही नसतंय, कोणाच्या हातात काही नसतंय.
अगं रेशमी, किती व्यायाम केला तू.
मस्त केलं.
व्यायाम करीत होती काय, डाईट डाईट करीत होती.
मला सांगा आता, शेवटपर्यंत तर प्रयत्न केलेच ना, नाही केले का सांगा बरं?
आत्या असं करायचं, आत्या तसं केल्यावर होईन मी, असे तसं. मी म्हणलं बाई रेशमी होईन बाई.
पण डबल कुठं ना केला झाला की नाही?
सिजर होईल म्हणून डबल.
हा.
हां, आधी नॉर्मलचा एवढा प्रयत्न केले, एवढा 10 तास कळा सहन केल्या.
दा
मग मग आपण नॉर्मलसाठी प्रयत्न केले, ते वेगळे टाके, मग शिजर पडले, हे वेगळे टाके.
किती हाल झाले तुझ्या जीवाचे.
जाऊ द्या, देवाच्या कृपेने सगळं नीट झालं.
आता नको ते काढूच नको, मागचं काय काढू नको आता. हे तू
वाईट ते वाईट मधले दिवस तर मला आठवायचेच नाही.
नको, हा नको. देवानी चांगलं तुला ही दिलं, तू कोण उठली.
कोणावर नाही यावं असे टाईम.
टाइम नाही यावं, दुश्मनावर नाही यावा.
खरंच बायकांचा दुसरा जन्म होत असते, खूपच नाही म्हणत आत्या.
नवीन जन्म झालाय तिचा आता.
गप.
हे घे तुझे ज्यूस. काय रडारडी चालली रे?
अरे रेशमीचा नवा जन्म झाला.
अरे रडू नका मम्मी, असं रडायचं नाही. तिला आपण हिंमत द्यायची, सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह बोलायचं. तुम्ही काय रडारडी करताय? तू पण रडते काय?
बाळाची आठवण आलती म्हणून.
हा आता झालं एवढं एवढे दिवस तू दम काढला ना, आता एक दिवसाचं राहिलंय फक्त. हम्म? रडू नका, रडू नका सगळ्यांनी.
पाहणा येतोय तिला.
दूध काढून फेकी वरती.
हा ठीक आहे, असे संकट येत असते सगळ्यांच्या लाईफमध्ये असतं.
बरं झालं भगवंताने.
पॉझिटिव्हली सगळ्यांनी त्या गोष्टींना सामोरे जायचं असतं. आता रडत नाही बसायचं. सगळं झालं, सगळ्या स्टेप्स बरोबर तिने सगळ्या पार केल्या ना, आता आखरी स्टेप राहिली नाही, एवढं काय त्याच्यात हे करायचं. उलटा आपण तिला हसून खेळून आता नीटनेटकं घरी न्यायचं आज उद्यामध्ये. डॉक्टर तिला डिस्चार्ज देतीनच. काय रडायचं नाही, तिच्या संग चांगलं चांगलं बोला.
काळजी न करू, घरी गेल्यावर चांगलं करू घालून तुला 10 दिवसाचा टकाटक करते का नाही बघ पहिल्यासारखी.
आणि तू पण आहे ना जास्त असं निगेटिव्ह विचार नाही करायचा, ते बाळावर पण अफेक्ट जाईन आणि तुला दुधावर पण अफेक्ट येईन उद्याच्याला.
नाही हो, ते तर आहे ना, तुम्ही तेवढं रोज समजून सांगताय म्हणून तर चाललंय सगळं.
काय चालतंय. मम्मी तू पण रडू नको, गप. आता उलट खुशीचा दिवस आहे, तिला ICU मधून आज इथं शिफ्ट केलं, आज लय चांगला दिवस आहे, रडायचं नाही सगळ्या गोष्टी. बाळ पण आज उद्या घरी येईन.
अरे रोज मी देवापाशी बसत होते बावड्या, माझ्या रेशमीला बरं वाटू दे, बाळाला चांगलं राहू दे.
जाऊ दे आता, रडू नका, ग बसा.
ठीक आहे, आता बस बस, रडणं बस. धर रे, आता ज्यूस बीस आणलेलं आहे, पिऊन घे. तू खाल्लं का हे?
हा खाल्लं.
हा,
ती उचलून ठेव, तिला गरम पाण्याचा घोट द्यावर ये, दाताला दात लावून पाणी पीत जा,
हा.
म्हणजे दात दाबड दुखत नाही.
गरम पाण्याची बॉटल कुठे आहे?
इथं पिशवीत आणली ना मी
हे काय गरम हा, धर.
मिक्स करून दे, द्या इथं मी देतो.
मिक्स नका करू, मिक्स नका करू आता.
नाही ते गारच झालं असं, मिक्स नका करू.
मिक्स नाही करायचं.
हा नाही करायचं.
एक घोट पी आणि पाणी पित जा भरपूर.
धर बाई, पाणी जास्त प्यायचं,
लघवी खळखळा झाल्या म्हणजे पोट मोकळं होतं.
पोट साफ होतं पाणी पिल्यावर.
दाताला दात लावून प्यायचं पाणी.
हे तर गारच पाणी आहे. गरम पाण्याची बाटली दुसरी वाटतं.
गरमच आहे बाई, हे गरमच भरून दिलं होतं.
जास्त नाही, गार झालं वाटतं, AC चालू आहे.
अजून एक बॉटल आहे, थांब जरा.
मी दोन बॉटल गरम टाकले.
गरम पाणी गार झालं ना काही नाही हरकत त्याला, गार नाही प्यायचं.
हा काय नाही,
नाही ते बाटलीत नाही राहत जास्त वेळ गरम ही बॉटल.
दोन्ही सोबत भरले होते.
घासा पण
असं झालं आता कधी घरी जाईन.
आजचा दिवस
एकदाच आता हे डिस्चार्ज झालं ना म्हणजे टेन्शन नाही.
झालं की जाऊ घरी, जाऊ घरी.
असं वाटतं कधी घरी जाईन आणि सगळ्या गोष्टी नीट होत्या पहिल्यासारख्या.
रेशमीला माझ्या नजरच लागली, लय बाय हे करीत होत्या.
असं नसतं आत्या, कोणी काय आपल्या वाईटावर थोडी नाही, सांगा बरं.
घरी गेल्याबरोबर नजर काढायची, नजर काढायची घरी गेल्याबरोबर.
व्हायची गोष्ट ती होती. तुम्ही लय तक तक नका करत जाऊ, जाऊ द्या, सांग झालं सगळं.
इथं उठली माझी रेशमी, मला काही नको, चांगलं झालं, देवाने पार पाडलं सगळं.
सलाईन संपली का तुझी?
हम्म.
झालं ना? गोळ्या खाल्ल्या का दुपारच्या?
हा मग खाल्लं, मगाशीच खाल्लं होतं.
आणि ते राहिलेलं काय औषध होतं आणलं का ते?
नाही ते मॅडमला विचारावं लागेल.
मम्मीला सांगितलं होतं ना आणायला.
हा ते मम्मीने आणले तर, पण त्या मगाशी सांगून गेलं तर वाटतं की अजून पण कोणत्या तरी आहेत गोळ्या, तर तुम्हालाच जाऊन विचारावं लागेल.
आणलेत ना
ते विचारून येते एवढं काय.
गोळ्या
त्या तिकडं दुडीत होत्या त्यांना गावसाना.
ते मोठा दवाखाना आहे ना, ते होतं असं लवकर सापडत नाही, तिला लवकर सापडत नाही काही इथले.
धर्म तिला हवा मार थोडी.
नको इथं लय
नको
तिला थंडीत गरम
मला
रे, गार लागतंय.
होतं.
नको आता बरं वाटतं.
भावड्या काही नको तसंही करू, तुझा हेच असतोय खेळ.
ती ICU मध्ये होती ना, तिला AC मध्ये गरम व्हायचं.
भाव
गार हवा नको जास्त आता, थोडी गरम पाहिजे.
AC मध्ये गरम व्हायचं आणि ती AC मध्ये असं
गार हवा रे.
नको नको नको, डोक्याला तिच्या ते गरम असत राहू दे.
मारायचं.
नाही ते गोळ्या औषध चालू होते ना मरणा मातीची सलाईन किती होत्या.
हा
हे बघा याच्यात काय कमी सलाईन आहे, ते 4 सलाईना 5 सलाईना सोबतच असतंय. कुठं कुठे अजून बाकीच्या आतून इथं आतमध्ये एवढं सगळं
वडशील वडशील.
थांब थांब.
ते एवढ्या सलाईन एवढ्या सोबत म्हणल्यावरती ते तर मग ते किती गरम व्हायचं एवढं
हे बघा, हे बघा चहा.
हा त्या औषधाने त्याने.
सगळं अंगात.
औषध.
जेवण थोडं
चल, माझा डब्बा आणलाय का मम्मी?
हो
4 दिवस
माझा डब्बा आणलाय का? मला भूक लागली.
आणलाय आणलाय.
तू जेवली ना का जेवणार अजून थोडंफार?
मग
नको मला नको, मी आता इथून गेल्यावर परत जाते बाळाकडे.
मी पण जाऊन आलो आत्ताच बाळाकडं. बाळ एकदम मस्त आहे काय.
म्हणून तुम्ही उशीर केला होय.
हा, थोडं उशीर त्याच्यामुळे झाला.
तिला सांगून जात जा ना
अरे मला राहत नाही, तिला सांगूशी नाही वाटत, असं वाटतं की तिने बघितलं नाही.
की मी चाललोय इकडं तिकडं.
हम्म. ते रिपोर्ट येणार होते, ते रिपोर्ट आले सगळे चांगले, बाळाला पण उद्या सोडून टाकतील. हम्म.
बरं,
बरं झालं तेच तर.
मी विचारलं होतं त्या सिस्टरला, म्हणले तुमच्या मुलाला सांगितलंय मी. येड्यातच काढीत होती मला ती सिस्टर, सारखीच विचारती म्हणून.
असं नसतं आत्या, ते त्यांचं काम करतात बरोबर. मग ते पलीकडेच उचलून घे तिकडं कोपऱ्यात.
ती उचलते, उचला भांड्या लगेच धुवून आणत जा.
हे बघा ना मला कसं बांधलंय.
राहू दे त्याला, काय दाखवी ती. तसं डोक्याचं काढू नको, भावड्या काढू देऊ नको डोक्याचं. सांगितलेलं बघ ऐक.
हम्म.
तिने काढलं की मला फोन कर. परत म्हणते दवाखाना आहे दवाखाना आहे, ओरडू नका ना आरडू नका. आता घरी आल्यावर तर बघ ते डोक्याचा सव्वा महिना काढायचं नसते,
आता घरी आल्यावर तुम्ही पोलीस आणि मी चोर.
नाही तर ते बसला खाटावरती निळीत बसा एकामेकाला. परत म्हणशील आची काय म्हणते आते.
तुमचं तर काय असतंय.
हे आमची सासू म्हणायची, असा पदर उलटा घ्या त्याच्यावर असा करून बाळातील असा उलटा पदर म्हणायचे, उलटा टाका पदर.
कम कशाला कशाला तसं
मग हे पुन्हा असे नवरा बायको बसतात खाटावर. आता तीच फॅशन आहे.
बघितलं काय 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 म्हणून राहिलं.
चल, तुझा प्रोटीनचा टाइम झाला.
मी जसं म्हणते तसं ऐकायचं आणि ते करायचं.
मला चम्मच द्या बरं.
आता काय चारित होते
मम्मी
आता हे डॉक्टरने दिलेलं आहे बरं का तुला टाइम टू टाइम प्यायला. गपचूप प्यायचं, नाटक नाही करायचं.
पाणी, मम्मी पाण्याची बाटली दे ना त्यांना.
देऊ.
कोण आलंय बघा बरं बाहेर.
नंतर येतो.
ताई,
राहू द्या ना त्यांना, साफसफाई करायची असेल पुसू द्या की.
द्या पाणी.
ते दिसते दिसते.
गरम पाणी.
हा, नॉर्मल पाणी.
हा,
आत्या, बाळ कोणावर गेलंय?
अगं माझ्यावर दिसतोय जराशी, नाक ही माझ्यासारखंच वाटते, दाढी बिडी माझ्यासारखी.
दाढी
हा, ही नाही का हसल्यावर माझी मोठी होती तसं दिसतोय.
म्हणजे माझ्यावर काय नाही का? आणि यांच्यावर?
आई अगं पांढरा शिपीत आणि नाक तोंडात जस काय ह्याच्या बावड्याच्या तोंडातून पडली.
बघितलं का? म्हणलं होतं ना मावाने काय नाही म्हणणार.
पण नाकाचा शेंडा थोडासा हिच्यावर गेलेला आहे असं वाटतं बरं का मम्मी.
हा,
आणि तसं लगेच कळणार नाही, थोडं हळूहळू कळल ना लगेच.
अरे आताच नसतंय खरी, 2-3 महिन्याने कळत, पण मला तुझ्या वणीच वाटतंय.
तर आहे ती घरी येऊस तर म्हण ना तिला आहे थोडंफार तिच्यावर. तू
दोघावर आहे, माझ्यावर ओली तिले असला तरी बाद झालं. रेशमे, आता बाळ घरी आणलं ना, भावड्याला कसा मी 1.25 महिन्यात असा गुटगुटीत केलता तसं बघ बाळाला करीन मी.
ऐका ना, मी पण 4 महिने पाठवीत नसते माझ्या लेकीला आता.
का बरं?
4 महिने माझ्याकडे ठेवणार आहे मी. बघा ना, मी पण गुडगुडीत करून पाठवणार गुडगुडीत. आहे का माहिती?
हा, तुमचं राहू दे.
त्याचे बी किती हाल झालेत माझ्या लेकी. मी 4 महिन्याने पाठवणार आता.
त्या बाळाला बघितल्याशिवाय मला झोप नाही यायची आणि मी 1.25 महिन्याची घेऊन येत असते.
आठवण आली की तुम्ही तिथे यायचं बाळाला बघायला.
हा, आठवण आले बघा यायचं.
हाय असं असतोय.
हा
आत्या 2 महिने तरी येणार नाही मी.
रेशमे, अगं मला करमायचं नाही, ते भावड्या तुझ्याकडे येईन, चक्रा मारीन, मी काही तोंड बघत बसू बिताडीचे.
माझं पण तब्येती नको का भरून निघायला. बरं ते बघू नंतरच्या नंतर किती दिवस थांबायचे, आता भांडणं करायला लागले तर.
मी नसते ठेवीत बा भावड्या, आता सांगते या बाईचे माझे भांडणं लागते इथंच.
मी.
मम्मी तू बस बाई तिकडं,
पण सगळं उलटच झालं बरं.
हा
मम्मीला आता तू पाहिजे लगेच 1.25 महिन्यातच घरी पाहिजे एकदमच.
हा, मग
हा
मी नाही पाहिजे, बाळ पाहिजे. आणि माझ्या आईला मी पाहिजे. शेवटी आईला आईची काळजी असती आणि आता असं असतंय, बाकी काही नाही दुसरं.
बघितलं का आता हिची काही काळजी करीत नाही तुम्ही आपण. तशी कशी बोलती रेशमे?
पण आत्या आता मग मम्मी काळजी घेईन, जरा खाऊ पिऊ घालीन, हे बनीन ते बनीन, फरक असतोय.
अगं ते बी काळजाचा घड आहे, तू बी आमच्या काळजाचा घड आहे.
बरं एक काम कर, तुझ्या डोक्यात काय बनवून बिनून तू जे घालत होती ना, तुझे जे रेसिपी आहे ते त्यांना सांगून ठेव आणि त्यांना फोनवर सांगत जा काय खायचं.
हा,
आता त्यांना तर माहितीच आहे, पण तरी पण तुझ्या मनात काय असेल काय खाऊ पिऊ घालायचं ते सांग.
अरे ते नको सांगू मला, ते बाईचं माझ्या डोक्याला डोकं नाही लागायचं, मी खरंच सांगते.
हा बघितलं का?
लय वाढून बसली कंबर ताटन, पड जरा,
मला माझं कंबर काय दुखायचं काय सोपं आहे काय?
पड बरं बावडे, हे खाली कर, पड, वळ जातो ते आले.
दुखत आहे.